मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत घरात ढोकळा. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, ते कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट नक्की करा. तर आता व्हिडिओला आपण केलेली आहे सुरुवात आणि आज होणार आहे ढोकळ्याची रेसिपी. तर चला बघू.
तर मित्रांनो, इथं घेतलेला आहे आपण दोन वाट्या बेसन पीठ. तर बघा, हे आता दोन वाट्या बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे आणि एक वाटी आता ते बेसन पीठ आपण चाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये काही घाण गाठी वगैरे असतात त्या फुटल्या जातात व पीठ छान तयार होते. तर हे बघा, इथं आता आपण चाळून घेत आहोत. चाळताना चाळ त्यामधील घाण वगैरे काय असेल तर ते देखील आपण काढून टाकणार आहोत. तर बघा, आता इथं माझं चाळून झालं की मी घेणार आहे एक वाटी रवा. तर आता आपण इथं चाळून घेतात, चाळून घेणं चालू आहे. बघा, इथं चालून चाललेलं आहे. याच्यामध्ये बघा की छान असं पीठ दिसतंय. आता त्यामध्ये आपण टाकलेलं आहे एक वाटी रवा, मोजून एक वाटी रवा आणि दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. तर हे बघा, आता इथं आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. छान असं मिक्स झाल्यानंतरनं त्यामध्ये आपण काही पदार्थ टाकणार आहोत. तर बघा, हे असं छान चमच्याने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे बघा, अशा रीतीने त्याला कलर आलेला आहे, ही छानपैकी दिसत आहे. तर हे बघा, इथं आता आपण त्याच्यासाठी काही पदार्थ घेतलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, इथं आहे हिरवी मिरची, थोडंसं मीठ, साखर, हळद आणि गोड तेल. आणि त्याचबरोबर आपण तयार झाल्यानंतर इडलीसोबत आणि हा एक इनो, त्यासोबतच आपण हे सर्व ह्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहोत. तर बघा, आता मी एक एक पदार्थ टाकून खाण्यासाठी केचप देखील आणलं आहे. तर हे बघा, इथं आता सर्व पदार्थ मी एकत्र मिक्स करणार आहे. हे बघा, टाकले सर्व पदार्थ, हिरवी मिरची, साखर, मीठ, हळद, हिंग हे सगळं त्यामध्ये टाकलेलं आहे. तर बघा, आता हे छानपैकी हाताने आणि चमच्याने मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे पाणी. पाणी आता हे आपण आता त्यामध्ये तेल वगैरे टाकून थोडंसं सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. तर हे बघा, इथं टाकलेलं आहे पाणी आणि आता आपण पाण्याने व्यवस्थित एक छान बॅटर तयार करून घेणार आहे.
यात हळूहळू हळूहळू पाणी वाढवत वाढवत आपण ते बॅटर तयार करणार आहोत. तर हे बघा, इथं आता आपल्याला घट्ट असं वाटत आहे. तर इथं हळूहळू पाणी मिक्स करून आपण ते तयार करणार आहोत. इथं आता हे अशा प्रकारचं बॅटर तयार झालेलं आहे. तर या बॅटरमध्ये आपण सगळे टाकलेले पदार्थ आणि यामध्ये पाणी ॲड करून छान असं बॅटर तयार करत आहोत. तर हे बॅटर बघा, असं थिकनेस असा दिसला पाहिजे याचा.
हॅलो,
आता हे आपण छान असं दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहोत.
असं हातातनं वर घेऊन दाखव. बॅटर बॅटर.
तर बघा, इथं आता मी झाकून ठेवतो दहा ते पंधरा मिनटासाठी. तर दहा ते पंधरा मिनटानंतर ना बघा त्याचा थिकनेस आणखी छान झालेला असतो. तर बघा, पंधरा मिनटानंतर ना असं दिसत आहे. आणि आता आपण हे करायला घेणार आहोत इडलीच्या भांड्यामध्ये. तर इडलीच्या भांडे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपण आता ते ठेवणार आहोत गॅसवर. गॅसवर ठेवल्यानंतर ना बघा, आता आता इथं गॅस चालू केलेला आहे आणि कुकर इडलीचं भांडं ठेवलेलं आहे. तर बघा, आता हे जे बॅटर आपण टाकलं होतं त्यामध्ये त्या इडली पात्रामध्ये आपण ते टाकणार आहोत. तर हे बघा, इथं इडली पात्राला आपण इथं तेल लावून घेत आहोत. सर्व जी भांडी आहेत ती त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण थोडा इनो मिक्स करणार आहोत. इनो मिक्स केल्यानंतर ना हे बघा, इथं आता पण पाणी तापले का बघतो आहे. पाणी तापलं की थोडंसं इनो मिक्स करून नंतर मग आपण इडली भांड इडली पात्रातली भांडी भरणार आहोत. बघा, इथं आता मी इनो मिक्स के इनो घेतलेला आहे टाकण्यासाठी. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकलं की त्याचं इनोचा इफेक्ट चालू होतो. हे बघा, इथं असं छानपैकी ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ते बॅटरमध्ये छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर ना किती त्याचा रंग थोडासा चेंज होतो. तर असं हे बॅटर झालं पाहिजे. तर बघा, आता आपण त्याच्यामध्ये सोडा सोड्यासारखं दिसतं ते. तर आपण इनो मिक्स केल्यानंतर ना बघा असं आता आपण हे इडली पात्रातली भांडी सर्व भरणार आहोत, जे ढोकळा तयार होण्यासाठी बॅटर केलेलं आहे ते. तर बघा, हे आता आपण पहिलं पात्र भरून ठेवलेलं आहे. आता एकामागं एक असे आपण सर्व पात्र भरणार आहोत. तर हे बघा, हे दुसरं पात्र भरत आहोत आम्ही, इथं भरून ठेवलेलं आहे. नंतर तिसरं, चौथं आणि शेवटचं पात्र असं सर्व पात्र आपण भरणार आहोत. कलर एकदम मस्त आलेला आहे, टेक्स्चर एकदम छान झालेलं आहे.
तर इथं बघा इडली आपली इडली पात्र भरण्याचं काम सुरू आहे. हे बघा इथं आता हा शेवटचा आहे. हे ठेवलं की आपण यावर हे बघा हे असं छान दिसत होतं सर्व. अजून एक आहे ते भरणार आणि मग ते ठेवून टाकणार. तर हे बघा आता याला आपण झाकण लावून पाच ते दहा मिनटं असंच ठेवणार आहोत. पाच मिनटात ते दहा मिनटामध्ये आपली इडली तयार होणार आहे. इडली मीन्स ढोकळा. इडली पात्रामध्ये आपण तयार केलेला ढोकळा आहे. तर बघा आता पाच दहा मिनटं झालेले आहे आणि आपण एका चाकूने चेक करणार आहोत की हे बघा चेक केलं, आता आपली इडली म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. इडलीसारखा इडली पात्रात केलेला ढोकळा इतका मस्त झालेला आहे. हे बघा इतके छान मस्त ढोकळा झाला होता, तो इडलीच्या शेपमध्ये झालेला आहे. तर हा इडलीचा ढोकळा आता आपण खाऊन बघणार आहोत कसा झालेला आहे. तर हे बघा इथं आता आपण सर्व इडली काढून घेतलेले आहेत. तर दिसायला असं दिसत होतं, तुम्हाला ते कसं दिसते ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आपला कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा आता ढोकळ्यासाठी जे पाणी असतं ते आपण तयार करत आहोत. त्यामध्ये पातेल्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे आणि दोन हिरवी मिरची आणि त्यामध्ये आता मिक्स करणार आहोत आपण पाणी. पाणी ॲड केलं की ते आपण ढोकळ्यासाठी जे पाणी तयार करतो ते तसं तयार होतं. तर हे बघा इथं आता आपण पाणी ओतून टाकलेलं आहे आणि हा ढोकळा असा छानपैकी <coughs> पाणी तयार झालेलं आहे. तर हे बघा इथं आता ढोकळ्यावर आपण हे पाणी सोडत आहोत, त्यामध्ये हिरवी मिरची थोडीशी टाकलेली आहे. तर हे बघा इथं अशा रीतीने आपण सर्व इडली तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण खाऊन बघणार आहोत. तर बघा इथं इडली आणि एका वाटीमध्ये आपण टमॅटो केचप घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ढोकळा आता आपण शिवमला खायला देणार आहे आणि तो कसा झालेला आहे ते नक्की सांगतोय.
बुडव त्याच्यात.
तर बघा हे बघा इथं किती छान. तर ही व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट.